उड्या मारायच्या. बरं, आता ही झाली गोष्ट. आनंदाने उड्या मारत हा डोंगर चढला, ससा डोंगर चढला. बरं, ह्या गोष्टीला नाव काय द्याल तुम्ही?
काय नाव द्याल रे सांगा.
सांगा बरं, नाव काय द्याल तुम्ही?
टीचर सांगा गोष्टीचं काय नाव देऊ शकता? काय नाव सांगतात तरी?
काही नाव तरी सांगा. या डोंगरात या गोष्टीला, आता तुम्ही ऐकली गोष्ट, त्या गोष्टीला नाव कोणतं द्याल बरं तुम्ही?
सांगा सांगा, काय नाव देऊ शकतो गोष्टीला? काय नाव देऊ शकतो?
सांगा ना, आपल्या मनाने सांगा.
सांगा ना.
हा, सांगा. ससा आणि डोंगर असे नाव दिलं चालेल. ससा आणि डोंगर, किंवा तुम्ही दुसरे नाव देऊ शकता. ससा डोंगर चढला, ससा डोंगरावर चढला. धाडशी.
आली रे आली म्हणा. आली रे आली होळी आली. आली रे आली होळी आली. आईने केली पुरणपोळी. पुरणपोळी. आईने केली पुरणपोळी. केली पुरणपोळी. समीरने खाल्ली पूर्ण एक. पूर्ण एक. समीरने खाल्ली पूर्ण एक. पूर्ण एक. लताने खाल्ली त्यातील अर्धी. लताने खाल्ली त्यातील अर्धी. मीना म्हणाली मला नाही आवडत. म्हणाली मला नाही आवडत. मला दे फक्त पाव कोर. दे फक्त पाव कोर. बाबा आले शेतातून. आले शेतातून. त्यांनी खाल्ली पाऊण पोळी.
खाल्ली पाऊण पोळी. अशी जमली मेजवानी, अशी जमली मेजवानी. आली रे आली होळी आली, आली आली होळी आली. आईने केली पुरणपोळी, आईने केली पुरणपोळी. मजा आली ना? गुड. हा, आता मला सांगा बरं, ही कविता सगळ्यांनी ऐकली ना? मजा आली ना? आहे की नाही? हा, समीरने किती खाल्ली रे? Very good. आणि लताने किती खाल्ली रे? समीरने पूर्ण एक पोळी खाल्ली होती आहे ना, कारण त्याला माहिती आहे का, समीरला पुरणपोळी खूप आवडते. जेव्हा जेव्हा होळी आली किंवा पोळा आला तर आई काय म्हणते की आई पुरणपोळी बनव ग, मला खूप आवडते. समीरने किती खाल्ली? एक पूर्ण पोळी खाल्ली. आणि लताने किती खाल्ली ग? अर्धी आहे की नाही? अर्धी पोळी खाल्ली. ठीक आहे. मीनाने किती खाल्ली रे? पावच खाल्ली, कारण तिला नाही का जास्त आवडत नव्हती, पावच खाल्ली. आणि बाबा खातात, परंतु त्यांना आज मात्र पाऊनच म्हणजे पाऊन पोळी खायची होती. बाबांनी किती खाल्ली? पाऊन. आता बघा, आता एक म्हटल्यानंतर जसं की एक पूर्ण खडू, हा पूर्ण एक खडू आहे, आहे की नाही? हा पूर्ण एक कागद आहे, बरोबर आहे की नाही? ह्या स्केच पेन पण समजा आपण घेतल्या तर याला पण आपण मोजू शकतो. 1, 2, 5 पूर्ण आहे, आहे की नाही? याला आपण संख्येमध्ये पण लिहू शकतो. 5 कसे लिहायचे आपल्याला माहित आहे, आहे की नाही? एक पण कसा लिहायचा माहित आहे. जसं की कागद एक घेतला, तुम्हाला म्हटलं कागदाची संख्या किती आहे तर तुम्ही एक लिहिणार. स्केच पेनची संख्या किती आहे 5 लिहिणार, आहे की नाही? खडूची संख्या किती आहे म्हटलं तर तुम्ही 1 लिहिणार. पण समजा मी या खडूला जर तोडलं तर किती झाले? अर्धे झाले. पण आता याला मला समजा संख्येत लिहायचं असेल, 2 लिहिणार का? एकच खडू होता, त्याचे मी 2 तुकडे केले. आता याला कसं लिहायचं? आता समजा म्हटलं की मीनाने पावपोळी खाल्ली, पुरणपोळी, मग आता त्याला पण संख्येमध्ये आपल्याला जर दाखवायचं असेल तर त्याला पण लिहिता आलं पाहिजे आपल्याला, आहे की नाही? आता हे मी अक्षरात लिहिलाय, एक लिहिला, पण अर्धा कसा लिहायचा, पाव कसा लिहायचा? पाऊन समजा एक खडू आहे, आपण त्याचे 4 जर तुकडे केले, आहे की नाही? याचे 3 भाग नाही का बाबाने खाल्ले होते, ज्याला पाऊन म्हटलेलं आहे, खाल्ले, याला पाऊन म्हटलेलं आहे. मग आता याला समजा, कारण गणित आहे, गणित म्हटलं तर आपल्याला संख्या लिहिता आली पाहिजे, आहे की नाही? संख्येमध्ये लिहिता आलं पाहिजे. मग संख्येमध्ये लिहिण्यासाठी काही आपल्याला गणितामध्ये ट्रिक दिल्या आहे. जसं आता हा एक खडू पूर्ण होता, मग मी त्याचे तुकडे केले, आहे की नाही? समजा लताने पूर्ण खडूपैकी अर्धा पोळीपैकी अर्धी पोळी खाल्ली, आहे की नाही? पण ही पूर्ण झाली का? नाही. पूर्ण पुरणपोळी होती, पूर्ण पुरणपोळी होती, पूर्ण पुरणपोळी खाल्ली, आहे की नाही?
नंतर मीनाने, लताने अर्धी पुरणपोळी खाल्ली, चित्रात दाखवलेली आहे. बाबांनी चार भागासारखे तीन भाग खाल्ले, ज्याला पाऊन म्हटलंय आपण, आहे की नाही? अशा प्रकारे आहे. मग हा जो पूर्ण, ही पोळी पूर्ण आहे, आहे की नाही? ही पुरणपोळी पूर्ण आहे, परंतु यांच्या पूर्ण आहेत का? बाबांनी पूर्ण पुरणपोळी खाल्ली का? नाही. लताने पूर्ण पुरणपोळी खाल्ली का? नाही. मीनाने पूर्ण पुरणपोळी खाल्ली का? नाही. म्हणजे हे पूर्ण नसलेले भाग आहे आणि पूर्ण नसलेल्या भागालाच काय म्हणायचं? अपूर्णांक. जो पूर्ण नाही आहे, ज्याचे आपण काय केले, एक पूर्ण होते त्याचे चार भाग केले, मग कोणाला एक दिला, कोणाला त्याच्यातले दोन दिले, कोणाला तीन दिले, आहे की नाही? म्हणजे जो पूर्ण नाही आहे तो अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे काय? जो पूर्ण नाही आहे तो अपूर्णांक. ही पूर्ण होती, जी काय केलं आईने समीरने खाल्ली होती, आहे की नाही? अशी पण राहते. पूर्ण पान, पूर्ण खडू, हा पूर्ण कागद आहे, हा पूर्ण कागद आहे, आहे की नाही? परंतु समजा मी याला अर्ध अर्ध केलं तर त्याला मी पूर्ण म्हणणार का? नाही. म्हणजे तो अर्धा आहे, ज्याला आपण म्हणतो अर्धी खाल्ली, आहे की नाही? मग अर्धा आपल्याला लिहायचं असेल तर आपण त्याला कसं लिहिणार? पाव कसं लिहिणार, आहे की नाही? पाऊन कसं लिहिणार? आणि जो पूर्ण नाही आहे त्याला काय म्हणायचं म्हटलं? अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे काय? जो पूर्ण नाही आहे त्याचे आपण तुकडे केले आणि त्याच्यातले काहीच भाग घेतलेले आहे, आहे की नाही? लक्षात येईल ना? या पाठाची अध्ययन निष्पत्ती आहे अर्धा पाव, पाऊन असे अनुक्रमे 1/2, 1/4 आणि 3/4 या चिन्हाने दाखवतात. ही अध्ययन निष्पत्ती आज आपण विद्यार्थ्यांना समजावून सांगणार आहोत. पाठाचं नाव आहे अपूर्णांक आणि वर्ग चौथा.